झी मराठीवर नुकतीच lakshmi niwas ही मालिका सुरू झाली आहे. अभिनेत्री harshada khanvilkar, तुषार दळवी, Akshaya Deodhae, दिव्या पुगावकर यासारखे अनेक कलाकार यात पाहायला मिळतात. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिनेत्री harshada khanvilkar यांना प्रेक्षक पहिल्यांदाच लक्ष्मी या सोज्वळ भूमिकेत बघतायत. या आधीच्या मालिकांमध्ये त्यांनी पॉवरफुल रोल साकारलेत. पुढचं पाऊल या मालिकेतली अक्कासाहेब असो किंवा रंग माझा वेगळामधली सौंदर्या, त्यांनी आजवर साकारलेल्या सगळ्याच भूमिका अगदी कठोर होत्या. हर्षदा यांना इंडस्ट्रीतले सगळेच कलाकार मम्मा म्हणून हाक मारतात आणि त्याचप्रमाणे त्या सगळ्यांची काळजीही घेतात. नेहमी ते इतरांना सेलिब्रेट करत असतात. पण रंग माझा वेगळा या मालिकेत त्यांच्या सुनेचं पात्र साकारलेल्या दीपाने म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदेने त्यांना खास पत्र लिहिलंय. lakshmi niwas मालिकेच्या पहिल्याच भागात लक्ष्मीचा वाढदिवस दाखवला गेलाय. तर रेश्माने लक्ष्मीसाठी सेटवर पेस्ट्री आणि त्याचसोबत पत्र पाठवलंय. तुझ्यातली लक्ष्मी आम्ही प्रत्यक्षात अनुभवली. आजपासून तिला पडद्यावर सगळे पाहतील. खूप भारी वाटतंय. Happy birthday Lakshmi. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे. एन्जॉय. तुला माहितीसुद्धा नाही तितकं प्रेम आहे माझं तुझ्यावर. तुझी आगाऊ मुलगी reshma shinde, असं पत्र रेश्माने पाठवलंय. या पत्राचा आणि गिफ्टचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत हर्षदा यांनी रेश्माचे आभार मानलेत आणि लव्ह you असा रिप्लाय दिलाय. लक्ष्मी हे पात्र जेव्हा स्वीकारलं होतं तेव्हा भूमिकेची खूप भीती वाटली होती असं राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत हर्षदा म्हणाल्या. पण प्रेक्षक आणि कलाकारांकडून शिवाय सेटवर सगळ्यांकडून उत्तम सपोर्ट मिळाल्याने हे पात्र साकारायला हिंमत मिळाली.
आपण नेहमी ऐकतो, लोक नेहमी खूप बोलतात की ते कॅरेक्टरमध्ये जाऊन मग असं तसं, तर मला नेहमी वाटायचं की अरे इतना मेहनत करना पडते तो मालूम ही नहीं था. लेकिन खरंच ही भूमिका करताना एकतर बॅक ऑफ the mind स्वतःबद्दल एक डाऊट असतो ना की आपण खूप वर्ष एका विशिष्ट पद्धतीच्या किंवा एका वेगळ्या ऊर्जेच्या भूमिका केलेल्या आहेत, तर त्याच्यातनं बाहेर पडून आपण जे करतोय ते खोटं तर नाही ना वाटणार, ते खरं तर वाटेल ना. म्हणून सुरुवातीचे काही दिवस तर मी दादाला पण परेशान केलं की ते करेक्ट वाटतंय का, ते खोटं तर नाही ना वाटत आहे. म्हणजे पहिला प्रोमो बघून तर मला असं वाटलं होतं की रॉंग आहे सगळं, कारण इतका कमी मेकअप, दागिने नाही, कानातले, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटं काही मिळत नाही म्हणून, नाहीतर त्याच्यापेक्षाही छोटं घालायला लावलं असतं.
सारखं वाटत
तर ते सुरुवातीला ना ते सिंक होत नव्हतं किंवा हे असं केल्यावर आपल्याला लोकं ओळखणार कशी, हा प्रश्न होता. पण मला वाटतं आता हळूहळू, म्हणजे ॲक्च्युली महिने दोन महिनेच झालेत आम्ही शूट सुरू करून, पण मी आता लक्ष्मीच्या प्रेमात पडले.
तुम्हाला कशी वाटली lakshmi niwas ही मालिका आणि त्यातलं हर्षदा यांचं पात्र आवडतंय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.